तर चला, सगळ्यांना शुभ सं संध्याकाळ. तर रात्री दहाला व्हिडिओ शूट होतोय. तर सुनबाईने दिले ब्लाऊज कापून, तर म्हटलं झालं तर उद्या बड्डे नाताचा, जाऊबाईच्या नाताचा. चला बघ. चला, सुनबाईने दिलेले आपल्याला पॅटर्न करून कट करते ब्लाऊज. तर हे दुसरं ब्लाऊज आहे. बघू आता हे कसं येतं. तर मी पहिलं ब्लाऊज दाखवते मी शिवलेलं. तर हे पण तिने दिलं होतं मला कट करून, तर छान शिवलं. जेव्हा मी साडी घालाल ना तेव्हा तुम्हाला नक्की शेअर करेल. बघा, छान शिवलं आहे आणि सुनबाईने दिलं होतं याचं पण पॅटर्न करून. दाखव सगळं.
घेतय सगळं.
आवाज. आता हे दुसरं आहे, तर पीस दाखवते मी तुम्हाला. तर हा पीस आहे, तर मी अस्तरवर कट करते. बघू आता उद्या झाल्यावर हे पण दाखवेल. आणि स्वतःला यायला लागलं तर छान वाटतं बरं का. सुनबाईला आता झोपायला नाही जाऊन दिलं मी, दहा वाजले. <laughs> तिला म्हटलं नाही मला कट करून दे ब्लाऊज, मग जाय झोपायला. तर बघा तुम्हाला टाइम दाखवते मी, पावणे अकरा वाजले घड्याळात. आमचं घड्याळ पुढे आहे दहा मिनटं, तर पावणे अकरा झालेले कंप्लीट. तिला म्हटलं मला कट करून दे मग जाई मी सकाळी शिवल, उद्या चतुर्थी आहे तर उद्या काय स्वयंपाकाचं हे नाही राहायचं म्हणून मग. तर हे छान आलंय, आता हे बघू कसं येतं. ड्रेस घेतोय बाळासाठी, छान आहे इथं कपडे. हम्म. मंदिरात चतुर्थीचं करताय दर्शन. व्हिडिओ शूट करायचं आहे पत्रिकेचा. नवीन आहे लग्न आहे त्यांचं, पत्रिकेचं व्हिडिओ शूटिंग आहे. इकडं आहे महागणपती रांजणगाव, विघ्नेश्वर ओझर, गिरिजात्मक लेण्याद्री चिंतामणी थेऊरचे आणि इथं सिद्धिविनायक महाड, बल्लाळेश्वर पालेचे, सिद्धिविनायक सिद्धटेक आणि श्री मोरेश्वर मोरगा असं अष्टविनायकचं छान आज चतुर्थीचे आणि दर्शन झालं. तुम्हालाही दिलं. आवडलं असेल तर लाईक करा. यांचं चालू आहे शूटिंग थोडंसं, त्यांचे व्हिडिओवाले येणार आहे, लग्न आहे त्यांचं.
ड्रेस आहे, मग तिथे घेतला आपण पिल्लूसाठी ड्रेस बड्डेसाठी. मिस्टर गाडीजवळ आहे. एवढं सामान बाहेर काढलेलं आहे बड्डेसाठी. हे छोटं घर आहे आमचं जुनं, पाठीमागून आपलं आहे. ते पुतण्याचं बिझनेस आहे आणि आपलं घर तिकडं आहे. हे जाऊबाईचं घर लग्नाच्या वेळेस दाखवलेलं आहे. चला आता आपण आलोय. इथं तांदूळ इकडं बस ना बघू. पनीर तळायचं चाललंय. हां, पेस्ट, आलं, लसूण, कोथिंबीर, टमाटा, कांदा याची पेस्ट आहे. पनीर आहे. हे मसाले घरचे, पनीर मसाला आहे, दुधामध्ये भिजवलेला आहे. मसाले भाताची तयारी चालू आहे. इकडं पोळ्या, इकडं डेकोरेशन. पूजा हिला घे का? पूजा कुठे
तिकडे गेले वाटतं.
इकडे बाळा, इकडे मध्ये इकडे इकडे सारखं.
तिथे वरती गच्चीवर केला असं ते परवडलं.
हा ना,
गच्चीवर मोठा केला, वरती लाईट लावली असती, भारी वाटतं ना.
हा ना. जाऊ द्या आता एवढं.
जाऊ का? चल.
दे ना तिच्याकडे.
इकडं आद्विक असं, इकडं इकडं.
नाना का पाय.
हा.
जा ना.
बाबा.
थांब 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 दादा थांब.
नाही.
त्या वहिनीला थोडं लावायचं.
आई गपरे, थांब दोन मिनिटं.
वहिनीला आवाज आहे ना.
दाजी आपलंच आहे.
लगे उभं राहायचं.
दाजी.
पल्लू, दोघांनी मिळून कापा ना, त्याचा हात धरा.
इकडे पाय ना.
खाल्ला? अरे खाय.
तोच पाहत नाही.
मला
तुम्हाला जेवायला जेवण आले.
पोळी.
पोळी.
ते बाय.